आत्ताची एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले शहरानजीक असणाऱ्या अगस्ती मंदिराकडे जाणाऱ्या पुलावर एका टेम्पोचा व दुचाकी स्वाराचा भीषण अपघात झालेला आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
या अपघातामध्ये दुचाकी स्वार उस्मान शेख हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना पुढील उपचारासाठी संगमनेर येथील तांबे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्याची परिस्थिती उस्मान शेख यांची चिंताजनक आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
हा धडक देणारा tempo हा वाळू वाहतूक करत असल्याची चर्चा सर्वत्र आहे. सदर वाहतूक करणाऱ्या टेम्पोला कुठलीही नंबर प्लेट अथवा नंबर दिसून येत नाही.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.